कोल्हापूर ग्रीन फाउंडेशन आणि वृक्षप्रेमी संस्थेच्या माध्यमातून पक्ष्यांसाठी जलपात्र तयार करून रंगवण्याची कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेत 100पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला.
वाढत्या नागरीकरणामुळे पक्ष्यांचा अधिवास आणि जलस्रोत कमी होत चाललेत. उन्हाळ्यात पक्ष्यांना पाणी मिळणं दुरापास्त झालंय. या पार्श्वभूमीवर पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी जलपात्र तयार करण्याची आणि ती रंगवण्याची कार्यशाळा घेण्यात आली. कोल्हापूर ड्रीम फौंडेशन आणि वृक्षप्रेमी ऑर्गनायझेशनच्या वतीनं बाल उत्क्रांती उन्हाळी शिबिर घेण्यात आलं. रंकाळा पदपथ उद्यानावर झालेल्या या शिबिरात 100पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या विद्यार्थ्यांकडून जलपात्र तयार करून ते आकर्षक पद्धतीनं रंगवून घेतलं. निसर्गाच्या अन्न साखळीत पशुपक्ष्यांचं असलेलं महत्त्व, पक्ष्यांच्या अधिवासातील मानवी हस्तक्षेपामुळे घटत चाललेली संख्या याविषयी अमोल बुड्ढे यांनी मार्गदर्शन केलं. या उपक्रमात ड्रीम फाउंडेशनच्या अध्यक्षा अर्पिता राऊत, अचल कट्यारी, श्रुती चौगुले, श्रेया चौगुले, रिद्धी दीक्षित, श्रावणी पाटील, सावनी बांदिवडेकर, ईशा गुरव, अक्षय कांबळे, सविता साळोखे, महादेव मोरे, विशाल पाटील यांच्यासह सदस्य उपस्थित होते.